नमस्कार. रागिणीला तर हे माहिती आहे की मी स्वतःच अभिजितचा खून केला आहे, मग तर अभिजित काही केल्या परत येऊ शकत नाही. मग घरात जो व्यक्ती आला आहे, जो अभिजितसारखा दिसतो आणि अभिजितसारखा बोलतो, तो अभिजित असूच शकत नाही. आणि अशातच आता रागिणीने ठरवलेलं असतं या तोतया अभिजितचा पर्दाफाश करायचा. पण काही केल्या रागिणीला ते जमत नसतं, कारण हा आलेला अभिजित तंतोतंत अभिजितसारखाच बोलतो, चालतो, बघतो आणि जणू त्याला सगळं काही अभिजितबद्दल माहीत आहे. आणि अशातच रागिणीने या अभिजितला कोपऱ्यात घेतलेलं असतं आणि ती बोलू लागते, काय हवंय काय तुला सांग मला, मी देते तुला, पण कायमचं तोंड घेऊन जा इथून. त्यावर हा नकली अभिजित म्हणत असतो, असं काय करते आई, असं का वाटतंय तुला की मी तुझा अभिजित नाहीये? लक्षात ठेव, तू माझ्याबरोबर जे काही केलंस ना ते सगळं माहिती आहे मला, पण मी कुणाला मुद्दामून सांगत नाहीये, का तर तुझी लाज जाईल. आता हे सगळं ऐकल्यावर रागिणी एकदम थक्क होते. ती स्वतःशी बोलत असते, जर हा खरा अभिजित नाहीये तर याला हे कसं माहिती की मी अभिजितला मारलंय म्हणून. आणि अशातच आता अभिजित म्हणत असतो, काय ग, कसला विचार करते तू? हाच विचार करतेस ना की त्या दिवशी बिल्डिंगवरून पडल्यानंतरही मी जिवंत होतो आणि तू मला मारण्याचा प्रयत्न केलास. त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, गप्प बस, उगाचच काही बोलू नको, मी तुला मारलेलं नाहीये. त्यावर अभिजित म्हणत असतो, आई प्लीज गुन्हा कबूल कर, कसं आहे ना, गुन्हा कबूल केलास तर तुला खूप बरं वाटेल, नाहीतर तुझ्या मनावर तुझ्या डोक्यावर नेहमी हा ताण राहील, टांगती तलवार राहील. अशातच आता थेट रागिणी तिथून बाहेर पडते आणि म्हणत असते, गप्प बस, मला तुझ्याशी बोलायचंच नाहीये. आणि अशातच आता भूमी रागिणी समोर आलेली असते आणि ती म्हणत असते, काय झालं आत्या, तुम्ही एवढ्या स्ट्रेसमध्ये का दिसताय? त्यावर रागिणी म्हणत असते, भूमी मला माहिती आहे हा सगळा तुझाच डाव आहे, तुला काय वाटलं मला कळणार नाही का? या तोतया अभिजितला माझ्यासमोर आणून तुला काय सिद्ध करायचं आहे? त्यावर लगेचच आता भूमी म्हणत असते, मला जे सिद्ध करायचं आहे ना ते मी करीनच, पण तुम्हाला असं का वाटतंय की हा तुमचा अभिजित नाहीये? त्यावर लगेचच आता भूमीला रागिणी म्हणत असते, गप्प बस भूमी, माझं डोकं फिरवू नको, एक तर मला कळत नाहीये काय करू आणि काय नको. त्यावर रागिणीला भूमी म्हणत असते, आत्या तुम्ही तुमचा गुन्हा कबूल करा, सगळं काही ठीक होईल. आणि अशातच आता रागिणी मोठ्याने किंचाळते. तेवढ्यात तिथे आकाश आलेला असतो. आकाश म्हणत असतो, काय ग भूमी, काय झालं, आत्या का किंचाळली? त्यावर लगेचच आपण पाहतोय भुई म्हणत असते, आत्या किंचाळली त्याला कारण एकच आहे, आत्यांना कळून चुकलं आहे की त्यांचा आता गेम ओव्हर होणार आहे. आता ती रात्र गेलेली असते आणि अशातच आता रागिणी उठते आणि तिला कळून चुकतं की आता उद्या परवाच पितृपक्ष आहे आणि लगेचच आता तिने फायनल विचार केलेला असतो, आता गेम ओव्हर करायचा, पण या भूमीचा आणि आकाशचा नकली आलेल्या अभिजितला कायमस्वरूपी संपवायचं. त्यासाठी आता तिने काय केलेलं असतं तर मेलेल्या आपल्या मुलाचं पितृपक्षात श्राद्ध घालायचं तिने ठरवलेलं असतं आणि अशातच आता तिने सगळा प्लॅन आखलेलाच असतो आणि अशातच आता थेट श्राद्ध घालायला तिने सुरुवात करताच भूमी म्हणत असते, असं काय करताय तुम्ही, तुमच्यासमोर तुमचा मुलगा धडधाकट उभा आहे आणि तुम्ही त्याचं श्राद्ध घालताय. त्यावर रागिणी म्हणत असते, हा माझा मुलगा कसा असेल? त्यावर आता थेट भूमी म्हणत असते, मी तुमचा आज पर्दाफाशच करते, तुम्ही अभिजित बरोबर काय केलं होतं हे आता सगळ्या जगासमोर आणते मी. त्यावर रागिणी म्हणत असते, तू काही करू शकत नाही कारण तुझ्याकडे असा कोणताच पुरावा नाही आहे. त्यावर भूमी म्हणत असते, माझ्याकडे काय आहे आणि काय नाही त्यापेक्षा तुम्ही आत्तापर्यंत काय पाप केलंय ना ते सगळ्यांना दाखवते. अशातच आता सोशल मीडियावरही टाकते असं भूमीने म्हटल्यावर रागिणी म्हणत असते, उगाचच मला घाबरू नको, मला माहिती आहे तुझ्याकडे माझ्या विरोधात कसलाही पुरावा नाही आहे. त्यावर भूमी म्हणत असते, हो ना, मग कशाला काळजी करताय? आणि अशातच आता थेट भूमीने आपल्या मोबाईलमधील असा एक व्हिडिओ सगळ्यांसमोर प्ले केलेला असतो. तो व्हिडिओ पाहिल्यानंतर मात्र रागिणीच्या पायाखालची जमीन सरकते. भूमी म्हणत असते, काय झालं आत्या, तुम्ही एवढं टेन्शन का घेताय? त्यावर रागिणी म्हणत असते, भूमी हा व्हिडिओ तू कसा तयार केला? त्यावर भूमी म्हणत असते, आत्या हा व्हिडिओ मी समोरून शूट केला आहे असं तुम्हाला वाटत असेल, पण लक्षात ठेवा हा व्हिडिओ मी शूट नाही केला तर एका व्यक्तीने शूट केला आहे आणि त्या व्यक्तीने मला पाठवला आहे. त्यावर रागिणी म्हणत असते, आत्ताच्या आत्ता डिलीट करतो. त्यावर रागिणीला भूमी म्हणत असते, हो मी करीन आत्ताच्या आत्ता डिलीट, पण आणखी दोन चार मोबाईलवर हा व्हिडिओ आहे. त्यावर रागिणी फुल घाबरते आणि अशातच आता थेट भूमी म्हणत असते, आत्या तुम्ही कबूल करा, तुम्ही तुमच्या मुलाला मारलंय म्हणून. त्यावर रागिणी म्हणत असते, हो हो मी मारलंय माझ्या मुलाला. आणि अशातच आता थेट समोर असलेला अभिजित म्हणत असतो, आमचं काम झालं सोपं. आणि अशातच आता भूमीला शेवटी रागिणी म्हणत असते, घे झालं ना तुझ्या मनासारखं, आता तरी सोड मला. त्यावर आकाश म्हणत असतो, आत्या तुला सोडून देऊ असं कसं वाटतं तुला? अगं तू काय केलंस तुझं कळत नाही का तुला? तू स्वतःच्या मुलाला ठार मारलंयस आणि तरीही तुला त्यातून शिक्षा नको तर मुक्ती हवी, हे असं नाही होऊ शकत. आणि अशातच आकाश म्हणत असतो, चल आत्या, आत्ताच्या आत्ता मला तुला पोलिसात द्यायचं आहे. त्यावर रागिणी म्हणत असते, नको रे, असं नको करू, या वयात तू मला कुठे पोलिसात देतोस, बघ ना माझी अवस्था. त्यावर भुई म्हणत असते, आत्या तुमची अवस्था बघून आम्हाला न्यायाच्या बाबतीत जे काही सकारात्मक वाटतं ते करून नाही घ्यायचं का? तुम्हाला आम्हाला पोलिसात द्यावंच लागणार आहे. चला लवकरात लवकर तयार व्हा, नाहीतर खेचत फडफडत तुम्हाला मला त्या ठिकाणी टाकावं लागेल. त्यावर रागिणी खूप घाबरलेली असते आणि अशातच आता पौर्णिमा म्हणत असते, म्हणजे हा आलेला व्यक्ती माझा नवरा नाहीये तर? त्यावर रागिणीला थेट आता भुई म्हणत असते, सांग ना, सांग तुझ्या सुनेला की हा तिचा नवरा नाहीये म्हणून. आणि अशातच आता भूमीने समोरून पौर्णिमाला म्हटल्यावर पौर्णिमा आणखीनच रडू लागते. भूमी म्हणत असते, पौर्णिमा काळजी करू नकोस तू, पण त्यासारखा दिसणारा सेम टू सेम अभिजित आहे ना, आणि तोही तुझ्यावर प्रेम करतोय. हे वाक्य ऐकल्यावर पौर्णिमाला बरं वाटतं, पण रागिणी म्हणत असते, असं नाही होऊ शकत, हा अभिजित नाहीये. त्यावर भुई म्हणत असते, अगं हे बावट बाई, सांगितलं ना हा अभिजित नाहीये, अभिजितला तर तू मारलंयस, त्यामुळे आम्ही तुला पोलिसात देतोय, तिथे जाऊन बडबड करत बस. आणि अशातच रागिणी म्हणत असते, मला फसवायची कामं तुम्ही सगळ्यांनी केली आहे, त्यामुळे मी तुम्हा कोणालाच सोडणार नाही. त्यावर आकाश म्हणत असतो, आत्या असा फालतूपणा करणं बंद कर, स्वतःची लायकी ओळख आधी. असं तसं बोलून आकाशने आता रागिणीला चांगलंच ठणकावलेलं असतं. रागिणी चाट पडते, स्वतःशी बोलते, वाट लागली माझी, नको तिथे शहाणपणा केला. आणि अशातच आता आलेल्या पोलिसांनी रागिणीला अटक केलेली असते आणि थेट तुरुंगात टाकलेलं असतं. रागिणीची अवस्था अत्यंत बिकट झालेली असते. चांगली चुरूमुरू चुरूमुरू रागिणी रडत असते. त्याच वेळेला भूमी म्हणत असते, आत्या आता काय करणार तुम्ही तुरुंगात? त्यावर रागिणी म्हणत असते, भूमी शेवटी तू जिंकलीस आणि मी हारली असं जर तुला वाटत असेल ना तर तू चुकतेस, मी लवकरच बाहेर येईन तुला हरवायला. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, रागिणी फार काळ तुरुंगात राहील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.